साहेब, आज तुम्ही या ठिकाणी इंदापूर येथे पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे, तर ज्या जमिनी आहेत आपल्या, त्या जमिनीमध्ये दंडांनी अतिक्रमण किंवा त्या गिळंकृत केलेल्या आहेत असं गेल्या काही दिवसापासून निदर्शन येत आहे, ह्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
सर्व पत्रकार बंधूंना प्रथम आपण या ठिकाणावरती आला त्याबद्दल मी सर्व पत्रकार बंधूंचं हार्दिक असं स्वागत करतो. परवाच्याला आम्ही एक पत्रकार परिषद भिगवणमध्ये आपण घेतली होती आणि त्या निमित्ताने आपण सांगितलं होतं की इंदापूर तालुक्यामध्ये सुद्धा बुधवारी पुन्हा आपल्या सर्वांना संयुक्तरित्या आपण बोलावणार आहोत आणि त्या ठिकाणावरती पत्रकार परिषद घेणार आहोत. आता आपण जो विचारलेला प्रश्न असा आहे की आपण हा पत्रकार बोलवण्याची पद्धत काय कारण, तर बंधूंनो, या ठिकाणावरती महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून मागासवर्गीय समाजाच्या जमिनीच्या संदर्भामध्ये अनेक प्रकल्प आणि अनेक प्रकरणं कोर्टामध्ये किंवा तहसील ऑफिसला चालू आहेत, परंतु त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा न्याय आज तागायत आपल्याला दिलेला किंवा घेतलेला दिसून येत नाही. मग याच्यामध्ये काय नेमकं घडतंय, तर आपण आता लक्षात येऊन गेलेला आपण आपल्याला असेल की पार्थ पवारांच्या माध्यमातून लक्षामध्ये आलेलं आहे महाराष्ट्राच्या की नेमकी मागासवर्गीय समाजाच्या लोकांची फसवणूक कुठल्या पद्धतीने केली जाते. आपल्याला कोणत्याही व्यक्तीला टार्गेट करायचं नाही किंवा कुठल्या राजकीय पुढाऱ्यांना आपल्याला दोषी धरायचं नाही, परंतु मागासवर्गीय समाजाची जी फसवणूक होती त्याच्याबद्दल मी आपल्याला सूचित करण्यासाठी आलोय. महार वतनाच्या जमिनी ह्या विशेष मागासवर्गीय समाजाच्या जास्तीत जास्त बळकावल्या गेल्यात आणि खोट्या पद्धतीनं बेकायदेशीर खरेदी खतं करण्यात आलेले आहेत. त्या संदर्भामध्ये महाराष्ट्रातच नाही तर इंदापूर तालुक्यामध्ये आपण आंदोलनाची सुरुवात करणार आहोत. त्या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो की 1920 पासून इंग्रज सरकारने आपल्या मागासवर्गीय समाजाच्या लोकांना खडकी, वाडगी आणि हडकी अशा पद्धतीच्या जमिनी त्यांनी दिल्या. छत्रपती शिवाजी महाराजांनी इनामी जमिनी आपल्या मागासवर्गीय समाजाच्या लोकांना दिल्या. त्याचप्रमाणे छत्रपती शाहूराजांनी आपल्याला वतनी जमिनी दिल्या. तर ह्या जमिनी मागासवर्गीय समाजाच्या लोकांना भेटत असताना कोणाची मेहरबानी म्हणून भेटल्या गेलेल्या नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये आमचा मागासवर्गीय समाज म्हणजे महार, मांग, चांभार, होलार, डोलार, कोलार, चाळी, माळी, कोळी, तेली, तिंगी, धनगर जो कोणी होता तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये खांद्याला खांदा लावून लढत होता आणि त्याची पावती म्हणून त्यांचा उपजीविकेचं साधन म्हणून एक सैनिक म्हणून त्यांना त्यांना इनाम देण्यात आलेलं होतं. त्याच नंतर छत्रपती शाहूराजांनी सुद्धा त्याच पद्धतीने आमच्या लोकांना मागासवर्गीय समाजाचे उपजीविकेचं साधन निर्माण व्हावं, शैक्षणिक प्रगती होती, आर्थिक प्रगती व्हावी म्हणून पण वतनी जमिनी देण्यात आल्या. आणि इंग्रजांच्या काळामध्ये चतुर्थ श्रेणीचं काम करणाऱ्यांच्या लोकांना म्हणजे मैल उचलपणाचं काम असेल, किंवा जनावरं ओढून टाकण्याचा प्रकार असेल किंवा गावविशीची आपल्याला येस बांधायचा प्रकार असेल किंवा बांध दाखवण्याचा प्रकार असेल, या चतुर्थ श्रेणीच्या कामं आमच्या लोकांना दिल्या गेल्या त्या. परंतु जसे इनामदार, बिराजदार पदव्या ज्या पद्धतीने होत्या, कुलकर्णी ज्या पद्धतीने पदवी होती, त्याच पद्धतीनं वतनदार ही सुद्धा महारांची पदवी होती. आणि म्हणून त्या महारांच्या जमिनी बेकायदेशीर पद्धतीने ज्या ज्या धनदांडग्या लोकांनी घेतलेल्या आहेत त्या जमिनी माघारी मिळवण्यासाठी आम्ही या ठिकाणावरती आंदोलन करणार आहोत. आणि इंदापूर तहसीलमध्ये हा पहिल्यांदा इंदापूर तालुक्यामध्ये आंदोलन झाल्याशिवाय राहणार नाही.
इंदापूर तालुक्यात किती जमिनी बळकावल्यात अशा?
जवळपास 1,500 हेक्टर जमिनी आतापर्यंतची खरेदी खताच्या संदर्भामध्ये माहिती आम्ही घेतलेली आहे, आतापर्यंत आम्हाला भेटलेली आहे. त्याचप्रमाणे आम्ही आतापर्यंत म्हणजे हा आंदोलन आता कोणीतरी असं म्हणेल की कोरेगाव पार्कच्या माध्यमातून काय प्रकार आला म्हणून तुम्ही आपण करताय का, गेली 10 वर्षापूर्वी 20 ऑक्टोबर 1916 2016ला आम्ही या ठिकाणावरती सूर्यकांत येवले साहेबच त्यावेळेस तहसीलदार होते आणि त्यावेळेस पण आम्ही भूमिहीन शेतकऱ्यांना जमीन भेटावी, त्याचप्रमाणे आपल्या मागासवर्गीय समाजात जो भूमिहीन झालेला आहे त्याला जमीन भेटावी आणि महारवतनाच्या जमिनी मागासवर्गीयांना माघारी भेटाव्यात यासाठी पण आम्ही आंदोलन केलं होतं. त्याची प्रचिती अशी आलेली आहे की आम्ही कुंभारगावमध्ये आमच्या एका शेतकऱ्याला 2.5 एकर जमीन आम्ही मिळवून दिली. डाळज नंबर 2 या ठिकाणावरती आम्ही 10 एकर क्षेत्र माघारी मिळवून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे गिरवीला आम्ही 5 एकर क्षेत्र, 4 एकर क्षेत्र मिळवून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे बादलवाडीला आणि त्या ठिकाणावरती मिळवून दिलेले. त्याचप्रमाणे जशा बंडगर वाडी म्हणजे आहे त्या ठिकाणावरती पण आम्ही 5 एकर क्षेत्र मिळवून दिलेले आहे. म्हणजे महारांच्या जमिनी माघारी मिळतात हे आम्ही सिद्ध केलेले. हे प्रकरण उठलं म्हणून आम्ही काही सिद्ध केलेलं नाही.
कधी आणि कशा प्रकारचं आंदोलन राहणार?
आम्ही बुधवारी पत्रकार परिषदांना आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा बोलावणार आहोत. सामाजिक संघटनेंना मी आवाहन केलेलं आहे की आपण सर्वांनी त्या पत्रकार परिषदेसाठी यावं आणि आम्ही पुकारलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी त्यावेळेस मी बुधवारी त्याच्याबद्दल सविस्तर अशी तारीख सांगणार आहे.